नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण संदर्भात न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल आलेला आहे. रोखीकरणाचे पैसे न मिळाल्यास अधिकाराचे उल्लंघन अशा प्रकारे न्यायालयाने मत नोंदवलेलं आहे. सविस्तर वृत्त बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरणाचे पैसे दिले जाते, परंतु ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दीर्घ सुट्टी अनुज्ञेय असते अशांना रजा रोखीकरणाचा लाभ दिला जात नाही. अशाच एका प्रकरणात गुजरात उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. यामध्ये न्यायालयाने निकाल देत स्पष्ट केले आहे की रजा रोखीकरणापासून कर्मचाऱ्यांना वंचित ठेवणे हे कर्मचाऱ्यांच्या अधिकाराचे उल्लंघन असल्याचा निकाल देण्यात आलेला आहे. सदरची याचिका कामगार न्यायालयाच्या निर्णयास आव्हान देणारी अहमदाबाद पालिका प्रशासनाने गुजरात हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर न्यायालयाकडून टिप्पणी देत सादर कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरणाचे लाभ देण्याचे आदेश अहमदाबाद पालिकेला देण्यात आले आहे. रजा रोखीकरण ही वेतनाप्रमाणे एक मालमत्ता आहे. सदर मालमत्तेपासून वंचित ठेवणे संविधानाचे उल्लंघन असल्याचे नमूद करण्यात आले आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने रजा उपभोगलीच नाही, अशा कर्मचाऱ्यांना सदर रजा ही कॅश स्वरूपात रूपांतर करण्याचा अधिकार आहे. सदर अधिकाराचे उल्लंघन करू शकत नसल्याचे यावेळी न्यायालयाने स्पष्टीकरण देण्यात आले आहे. या संदर्भातील प्रकरण असे की सद्गुणभाई सालंकी हे 1975मध्ये अहमदाबाद पालिका प्रशासनामध्ये रुजू झाले होते. ते सन 2013पर्यंत कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते, परंतु ते विभागीय परीक्षा अनुत्तीर्ण झाल्याने त्यांचे पदावनत करून परत सहाय्यक पदावर करण्यात आले. माहे मार्च 2013मध्ये त्यांनी राजीनामा दिल्याच्या नंतर सदर राजीनामा स्वीकार करण्यास पालिकेने 7 महिने उशीर केला व सोलंकी यांना 3/4/2014 रोजी निवृत्त केले. 2018मध्ये सोलंकी यांना रजा रोखीकरणाची रक्कम 1,63,620 व दंड म्हणून 1000 रुपये दंड भरण्याचे निर्देश कामगार न्यायालयाकडून देण्यात आले होते. सदर न्यायालयाच्या निर्णयाला दाद देत सोलंकी यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली व त्या ठिकाणी याबाबत घटनेच्या 300 अ कलमाचे उल्लंघन होत असल्याचे स्पष्ट केले व रजा रोखीकरणाची रक्कम देण्यास पालिका प्रशासनास निर्देश देण्यात आले. अर्थात काय, तर रजा रोखीकरण करणे हा कर्मचाऱ्याचा एक प्रकारचा अधिकारच आहे असे कोर्टाने म्हटलेलं आहे. तर याचा फायदा घेऊन काही कर्मचाऱ्यांना याचा जर लाभ होत असेल तर त्यांनी नक्की प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.